त्यांना माहिती आहे की आपलं नाणं चालणार नाही, त्यामुळे जे नाणं चालेल ते चालणारं नाणं घेतलं पाहिजे. कारण त्यांचं नाणं खरं नाही, खणखण वाजत नाही, हे नाही लोक ओळखतील. त्यामुळे नको की अडचण लावून टाका त्या ठिकाणी फोटो दाखवा खरं.
ती शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपल्याला धरून ठेवायची, त्याला तडजोड करायची नाही. हाच महत्वाचा विचार घेऊन मित्रांनो आपण पुढे जायचंय.
इतिहास सांगतो की अधर्माविरुद्ध जेव्हा धर्माची लढाई होते तेव्हा धर्माचा पराभव होऊ शकत नाही.
ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला खुर्ची दिली, ज्यांनी आपल्याला सन्मान दिला, त्यात आज आपल्या साहेबांची खुर्ची काढण्यासाठी काही मंडळी टपलेली आहे. ती सुद्धा गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे.
असं राजकारण पूर्वीच्या कालखंडामध्ये एवढा घाऊक पद्धतीनं नव्हतं, एखादा दुसऱ्या ठिकाणी व्हायचं काहीतरी. पण अलीकडच्या कालखंडामध्ये जर पाहिलं, मध्य प्रदेश, गोव्यापासून, मेघालयापासून तर सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी सरकार नाहीत त्यांचे, त्या ठिकाणी पक्ष फोडण्याचा आणि आपला पक्ष सत्तेमध्ये आणण्याचा हा उपक्रम त्यांनी अलीकडच्या कालखंडामध्ये सुरू केला.
कुणाबद्दलही बोला, कुणाबद्दलही, आमच्यावर करा, काही करा, पण बापाचा नाद नाही करायचा.
अनेक प्रसंगाला पवार साहेबांनी तोंड दिलेलं आपण पाहिलंय. संकट किती आली तरी पवार साहेबांनी विचलित न होता त्या सगळ्यांचा सामना दिला आणि प्रत्येकातून बाजी पलटवण्याचं काम पवार साहेबांनी आयुष्यात अनेक वेळा केले.
वय झालंय खरं आहे, वय 82 झालं खरं आहे, पण जरी काय आहे तू फायदा.